हाय सगळ्यांना, मी ना लग्नाला आले. लग्नाला आले म्हणजे आमच्याच घरचं लग्न आहे, माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न आहे इथं. मग त्या लग्नाला आले होते. मग म्हणलं बसल्या बसल्या काय करावं, तर एक व्हिडिओ करावं म्हणून बसला इथं बसला. आणि इथं एक लग्न आमचं म्हणजे बहिणीच्या मुलीचं आणि बाजूला एक आहे आणि पलीकडं म्हणजे जवळजवळ ह्या एकाच लाईनला पाच सहा लग्न आहेत. व्हिडिओ <laughs> करला देव <laughs> ब्लॉग. आणि मग काय केलेत, लोकांना परेशानी झाली की आपण कुठं जायचं ते. दुसऱ्या लग्नातले लोक इथं आलेत आणि इथल्या लग्नातले लोक तिसरीकडेच गेले. म्हणजे नवरा नवरीच्या घरचे सोडलं ना, म्हणजे त्यांच्या सोबत आलेले, तर बाकी कुठले लोक कुठं लग्नाला गेले ते त्यांना पण कळत नाहीये. कोणी कुठेही लग्नाला चाललंय, लग्न असे आले तरच लग्नाला, त्यामुळे ते लग्न लावूनच चालले. तर परेशानीच काही का असे ना, पण पत्रिका दिल्या एकांना आणि आले तर असं झालं. म्हणजे आले ते पण, पण ते त्यांच्या त्यांच्या घरी गेलेले ना, इकडं थोडीच येणार झाले ते, इकडं नाही आले, आम्ही आहोत तिकडे बसलेले. छान, ही छान दिसते ना, साडी घातली लग्न.